मित्रांनो, मी सचिन मोरे आणि आपण पाहताय Maval Parisar News. मित्रांनो, आत्ता आपण वडगाव मावळ या ठिकाणी आत्ता आलेलो आहोत आणि या ठिकाणी माझ्या पाठीमागे जर बघितलं तर पंचायत समिती आहे आणि पंचायत समितीच्या बाजूस काही उपोषण करण्यासाठी नागरिक बसलेले आहेत. काय नेमकं कारण आहे थेट आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा, काय नाव तुमचं, कुठले तुम्ही आणि कशासाठी या आमरण उपोषण चाललंय तुमचं?
जय महाराष्ट्र. माझे नाव शोभिनाथ पांडुरंग भोईर, राहणार सावळा, सावळा ग्रामपंचायत. या ठिकाणी संदर्भ क्रमांक 1, 2017 ते 2024 या कालावधीमध्ये त्यावेळेचे ग्रामसेवक संतोष हुजरे यांनी आणि त्यांच्या संगतीला जलील बाबूभाई शेख, शिक्षक, मेटलवाडी या शाळेचे शिक्षक यांनी दोघांनी त्या ठिकाणी आर्थिक गैरव्यवहार केला. त्या गैरव्यवहाराचा मी पाठपुरावा करून सर्व कागदोपत्री पुरावे काढले, ते या ठिकाणी बॅनरवरती मी लावलेले आहेत. संदर्भ क्रमांक 2, गेले 8 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी जी नवीन बॉडी आली 2 वर्षापूर्वी, त्या बॉडीचे महिला सरपंच आहेत. महिला सरपंचांचे पती नागू कृष्णा ढोंगे यांनी आणि बॉडीचे काही पदाधिकारी यांनी संगनमताने JCB लावून 20 वर्षापूर्वी आमच्या गावाला GI लोखंडी पाईपाची लाईन झाली होती. सध्या स्थितीला ती लाईन बंद असतानाही आणि आता सध्या जलजीवनची लाईन त्या ठिकाणी काम चालू आहे. त्या ठिकाणी या संबंधित लोकांनी आपल्या स्वतःच्या मनाने JCB लावून लाईन खोदली आणि कुठल्याही प्रकारची प्रोसिजर न करता, ग्रामसभा न घेता, ग्रामस्थांना विश्वासात न घेता ती लाईन त्यांनी परस्पर कामशेत येथील भंगारवाल्याला आणि अन्य गावातील लोक आणि गावाबाहेर लोकांना या पाईपाची विलाटी लावून त्या संदर्भात त्यांनी पैसे घेतलेले आहेत. त्या संदर्भामध्ये मी समोर भंगारवाल्या गाडीचे टेम्पोचे फोटो आणि सरपंचबाईचे मालक नागू कृष्णा डोंगे यांनी त्यांच्याकडून घेतलेली ती पावती, ह्या संदर्भामध्ये वेळोवेळी मी यापूर्वीचे गट विकास अधिकारी सुधीर भागवत यांच्याकडे पुराव्यासह सगळा कागदोपत्री व्यवहार केला, पण त्यांनी त्यांना अधिकार असताना देखील आम्हाला याची उडवडीची उत्तरं देऊन त्यांनी या संबंधित लोकांवरती कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. आणि त्यानंतर या ठिकाणी सुधीर भागवत यांची बदली झाल्याच्या नंतर या ठिकाणी के के प्रधान म्हणून गट विकास अधिकारी आलेले आहेत. त्यांच्याकडे गेले मी गेले महिन्याभरापासून याचा पाठपुरावा करत असताना त्यांनी मला आज कारवाई करतो, उद्या कारवाई करतो असे 5 ते 6 वेळा त्यांनी मला फसवलं. त्यानंतर शेवटी मला काही त्यांच्याकडून कारवाईचा काही हे दिसला नाही, विश्वास दिसला नाही, म्हणून मी आज या ठिकाणी उपोषणाचा पवित्र अवलंबन आणि त्या ठिकाणी जोपर्यंत या संबंधितावरती गट विकास अधिकारी निलंबनाची FIR दाखल करत नाही, वसूल लावत नाही, तोपर्यंत मी या ठिकाणी माझं आमरण उपोषण मी सोडणार नाही. या ठिकाणी या संदर्भात जे काय घटना घडली त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत.
फोटो आणि ते
हा, या ठिकाणी मी तुम्हाला हे दाखवतो. या ठिकाणी भंगारवाल्याकडून ही पावती नागू कृष्णा ढोंगे यांनी भंगारवाल्याकडून हे पैसे घेतले आणि हे भंगारवाल्या गाडीचे फोटो असे माझ्याकडे हे सगळे पुरावे आहेत. या ठिकाणी अशा प्रकारचा जो ग्रामसेवक लोक भ्रष्टाचार करतात आणि त्याला आपल्या तालुक्याचे कोणी प्रतिनिधी असतील किंवा अन्य कोणी या पंचायत समिती अधिकारी असतील, जिल्हा परिषद अधिकारी असतील, तर आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला नुसतं पळवायचं काम करायचं. आज 2.5 वर्षे माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता वडगावपासून तालुक्याच्या 50 किलोमीटर अंतरावरती माझं गाव आहे, ग्रामीण गाव आहे. आज तुम्हाला या ठिकाणी ग्रामस्थ दिसत नाही, त्याचं कारण का सांगतो मी. त्याचं कारण असं आहे की जर 2.5 वर्ष माणसाला लढायला लागलं तर सर्वसामान्य कार्यकर्ता लढू शकत नाही आणि लोक घाबरतात या मॅटरमध्ये पडायला की बाबा आम्ही कवर लढू शकतो, त्यामुळे लोक या मॅटरमध्ये पडत नाही.
हे संबंधित प्रकरणातील तुम्ही जी पाईपलाईन चोरली गेली म्हणताय, असं म्हणताय की संबंधित पाईप भूगर्भातून काढून त्यांची विक्री केली होती एका भंगारवाल्याकडे, मग या संदर्भात तुम्हाला ज्यावेळेस माहिती झाली त्या त्या टायमाला तुम्ही संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे केली होती का त्यांच्या विरोधात?
हा, या ठिकाणी ज्या वेळेला हे पाईपलाईनचं प्रकरण झालं त्यावेळेला मी या संबंधाची तक्रार, पहिली तक्रार मी आपल्या मावळचे लोकप्रिय आमदार जनसेवक सुनील अण्णा शेळके यांच्या ऑफिसला जाऊन अण्णांच्या ऑफिसला मी तक्रार केली. त्यानंतर मी तहसीलदारांना त्याची तक्रार केली, पोलीस स्टेशनला तक्रार केली, बीडीओकडे पंचायत समितीला तक्रार केली, पाणी पुरवठ्याकडे तक्रार केली. त्यानंतर कमिटी नेमली. कमिटी 3 लोकांची कमिटी नेमली. कमिटी नेमल्याच्या नंतर कमिटीने त्या ठिकाणी गावात येऊन चौकशी केली. चौकशी अहवाल आला आणि चौकशी अहवालामध्ये निष्कर्षामध्ये असा उल्लेख केला की आता हा पुढील तपास पोलीस स्टेशननी करावा. पण अद्याप अहवाल यापूर्वीचे व्हिडिओ आणि आत्ताचे व्हिडिओ यांनी पोलीस स्टेशनला दिलेला नाही.
ते संबंधात पोलीस तक्रार जी आहे ही तुम्ही लेखी स्वरूपात दिली होती, बरोबर? मान्य आहे तुम्हाला. ही जी लेखी स्वरूपात दिलेली जी तक्रार जी आहे ही तक्रार कॉपी आपल्याकडे असेल ना?
माझ्याकडं तक्रार कॉपी आहे, सगळं आहे. मी वडगाव पोलीस स्टेशनला वैयक्तिक तक्रार करायला पण गेलो होतो, पण ज्या वेळेला मी पोलीस स्टेशनला गेलो त्या ठिकाणचे संबंधित अधिकाऱ्यांनी मला सांगितलं का हा विषय पंचायत समितीचा आहे, शासकीय अधिकाऱ्यांचा आहे, जोपर्यंत त्यांच्या वरिष्ठांचं पत्र येत नाही, बीडीओचं पत्र येत नाही, हा तक्रार करण्याचा अधिकार तुम्हाला आमच्याकडे नाही, त्यांना आहे. तुम्ही त्यांचं पत्र येऊ द्या, नंतर ती तक्रार घेतल्या जाईल.
अच्छा, मग पंचायत समितीने वगैरे किंवा बीडीओचा जो अधिकार आहे म्हणतात, त्यांनी तक्रार पोलीस स्टेशनला केली होती?
यापूर्वी ज्या वेळेला हे प्रकरण घडलं त्याच वेळेला 14 तारखेला त्या ठिकाणचे ग्रामसेवक सेफ राहण्यासाठी माझ्या अंगलट येऊ नये म्हणून त्यांनी 2 लोकांच्या विरोधात तक्रार केली होती, पण त्या तक्रारीवरती कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. आता मी ज्या वेळेला माहिती अधिकार टाकला, मग तुम्ही काय केलं यानंतरच्या पुढं, तर त्यांनी मला सुधीर भागवतच्या सहीनं त्यांनी मला कामशेत पोलीस स्टेशनची पत्र जोडून दिली दिशाभूल करण्यासाठी, 2 वेळा दिली. तर मी साहेबांना बोलवलं, साहेब आमचं पोलीस स्टेशन वडगाव आहे, कामशेत येत नाही, ही दिशाभूल करण्याचं काम केलं आहे, असं त्यांनी ते काम केलं. हे बघा, हे कामशेत पोलीस स्टेशनचं पत्र, या पोलीस स्टेशनचा कुठलाही संबंध नाही या प्रकरणाशी, तिकडे पत्र पाठवलं हे, आणि 2 वेळा पाठवलं असं पत्र.
अच्छा, मग हे पंचायत समितीने कामशेत पोलीस स्टेशनला पाठवलं.
मी माहिती अधिकारी मागितलं की बाबा तुम्ही पुढं काय कारवाई केली, तर त्यांनी हे पत्र जोडून दिलं कामशेत पोलीस स्टेशनचं. आणि यानंतर मी कामशेत पोलीस स्टेशनला गेलो, त्या अधिकाऱ्यांना भेटलो, म्हणले आमच्याकडे कुठलंही पत्र आलेलं नाही आणि आमचा याच्याशी काही संबंध नाही.
संबंधित जो पत्र आहे हे पत्र वडगाव पोलीस स्टेशनला दिलं पाहिजे होतं, परंतु त्यांनी कामशेत पोलीस स्टेशनला दिलं.
ही माझी दिशाभूल करण्यासाठी, वेळ काढण्यासाठी बीडीओने हे काम केलं.
मग याच्यामध्ये बीडीओनी हे सदर प्रकार घडवून आणला असं
सुधीर भागवत बीडींची सही आहे याच्यावरती, ही भागवत बीडीओची सही आहे. आणि यांनी ह्या पोलिसाचा काही संबंध नसताना हे वेळ काढूपणा केला आहे.
पोलीस स्टेशनला
संबंधित अर्ज हा बीडीओनी केलेला आहे, कामशेत पोलीस स्टेशनला दिला असं तुम्हाला सांगा.
हो हो, कामशेत पोलीस स्टेशनला बीडीओनी पाठवलं पत्र हे.
या संदर्भात तुम्ही आमदारांकडे तक्रार केली म्हणताय, आमदारांना कुठलं लेटर दिलं होतं का तुम्ही?
आमदार साहेबांना पण मी लेटर दिलेलं आहे. हे बघा, हे सुरुवातीचं माझं 20 तारखेचं लेटर आहे, हे आमदार साहेबांच्या ऑफिसला मी दिलं. हे लेटर दिल्याच्या नंतर मी आमदार साहेबांना परत याच्यावरती 2-3 वेळा गाडीचे फोटो घेऊन गेलो, त्यांच्या ऑफिसला भेटलो, तर साहेब म्हणले मी करतो कारवाई, पण अद्याप साहेबांनी यांच्यावरती काही कारवाई केलेली नाही.
साधारण ह्या अर्ज देऊन तुम्हाला किती महिने झाले किंवा किती कालावधी झाला?
8 महिने झाले.
8 महिने.
8 महिने.
अच्छा, म्हणजे 8 महिन्यामध्ये तुम्हाला आमदारांनी कुठल्याही प्रकारचं
नाही, संपर्क झाला नाही कुठल्या प्रकारचा. कारवाई झाली.
परत तुम्ही वारंवार परत आमदारांकडे गेला होता?
आता मध्ये मी परत उपोषणचं पत्र आमदाराच्या ऑफिसला दिलं होतं, त्याचंही मला काही उत्तर त्यांच्याकडून आलं नाही त्यांच्या ऑफिसवरून. हे ज्या वेळेला मी 20 तारखेला पत्र दिलं, त्याच तारखेला ही पत्र मी इकडं तहसीलदार, पोलीस स्टेशन, पंचायत समिती आणि पाणी पुरवठा विभाग ह्या ठिकाणी मी सादर केलं होतं.
महाराष्ट्र. आज आपल्या या मावळ तालुक्यात सर्वत्र घोडदौड चाललेली असतानाही आज सावळा या ठिकाणी गेले 2 ते 3 वर्ष झाले आमचा शाखा प्रमुख शोभिनाथ भोईर याच्या माध्यमातून तेथे चाललेला भ्रष्टाचार उघडीत आणण्याकरता चाललेले प्रयत्न, या प्रयत्नाला शासकीय यंत्रणा अजिबात दाद देत नाहीत. तहसील कार्यालय असेल, BDO panchayat समिती कार्यालय असेल, BDO असतील किंवा लोकप्रतिनिधी यांनी वेळोवेळी शोभिनाथ भोईर यांनी वेळोवेळी अर्ज, निवेदनं, आंदोलनं केली, मोर्चे काढले, परंतु कोणताच त्यांना पाठपुरावा केले झालेला नाही. शासनाने कोणत्याही त्याच्यावर हे केलेलं नाही. अतिशय भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. सर्वसामान्य माणसांच्या गरजा ह्या सर्वत्र ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल किंवा महानगरपालिका असेल, पण तेथील जर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना किंवा लोकांना जर अन्याय होत असेल, भ्रष्टाचार होत असेल, तर ह्या लोकांनी जगायचं कसं आणि त्याच्यावर त्या भ्रष्टाचारावर आळा घालणार कोण? कायदा आणि सुव्यवस्थेचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. याच्यावर वेळीच बंधन आलं, कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांना, गुन्हेगारांना पकडून त्यांना योग्य ते शासन केलं तर आपण ही यंत्रणा मोडकळीस आणू आणि ह्या मावळ तालुक्यात सुजलाम सुफलाम मावळ हा होईल. परंतु याच्यावर शासनाने त्वरित कारवाई करावी आणि आज जे उपोषण करण्याची वेळ आली ती कोणावर येऊ नये अशी मी तुम्हाला हे करतो, निवेदन करतो.
सतीश सावंत, सामाजिक कार्यकर्ते, मावळ तालुका, माझं गाव खांडी.
जोरात.
मी शेतकरी आहे आणि
जोरात आवाज.
शेतकरी असल्यामुळं आणि मला शेतकरी ही एक जाण आहे आणि आंदर मावळामध्ये ज्या अशा आंदोलन किंवा ज्या अशा गोष्टी जे करावं लागत्या शेतकऱ्यांना, ते सामान्य कार्यकर्त्यावर जी वेळ येते ही वेळ येऊ नये ही अशी माझी राज्य शासनाला एक विनंती. आणि एवढे सांगेन की आंदर मावळ तालुक्यापासून कमीत कमी 50 किलोमीटर ते 60 किलोमीटर असल्यामुळं आणि आमच्या शेतकरी दुर्गम भाग, आज तसं जर म्हटलं तर आम्ही धरणग्रस्त आहे. ठोकळवाडी धरण गेले 100 वर्षापूर्वी धरण झालेलं आहे आणि 100% जी जमीन होती त्याच्यातली 70% जमीन ही टाटाने ॲक्वायर केलेली आहे आणि 30% जमीन जी आहे आणि ही 30% जमिनीवर आमचा 40 गावाचा त्याच ठिकाणी निर्वाह उदार चाललेला आहे. आणि तसं जर म्हटलं शेतीला व्यवसाय म्हटलं तर कुठलीही कंपनी नाही कुठं किंवा जवळपास असं व्यवसायाचं साधन नाही. आज आमच्या भागातसुद्धा पोरं 12वी शिकलेले, ग्रॅज्युएशन झालेली पोरं आहे, व्यवसाय नसल्यामुळं त्या मुलांना शेतीशिवाय दुसरा व्यवसाय नाही. आणि शेती असताना टाटा जे धरण आहे ह्या धरणातलं पाणी हे शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत किंवा बांधापर्यंत पोचत नाही. ही आमची शेतकऱ्यांची मागणी. आणि आमचा मुद्दा असाच आहे की जे आमच्या मावळ जे शेतकऱ्यांना जे आणि ग्रामपंचायतचा हद्दीमध्ये असो किंवा जी अशी जी कामं आहेत ही जी कामं निकृष्ट दर्जाची कामं होत्यात आणि त्या कामामुळं जर आम्ही आवाज जर एखाद्या कार्यकर्त्यांनी उठवला तर त्या कामावर आवाज उठवला तर त्याला एक दबाव आणण्याचं काम.
जो आमचा शेतकऱ्यांचा मुद्दा आहे तो ताटाच्या संदर्भातला मुद्दा आमचा ह्यो आवर्जून आम्ही शेतकरी मंडळी तो मांडणार आहे. आणि दुसरा आमच्या ज्या कार्यकर्त्यांनो जी ही उपोषण करण्याची वेळ ही जी येत आहे याचे कारणीभूत एकच ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो किंवा तालुक्याचं प्रशासकीय असो, लोकप्रतिनिधी असो, आम्हाला त्यांना एकच विनंती करण्यात येत आहे की बुवा अशी जी वेळ येते आणि हे जर कार्यकर्ते हे जर चांगल्या गोष्टीसाठी जर हे अट्टहास करत असेल तर यांच्यावर खोटे गुन्हे दाखल होतात आणि हे जे खोटे गुन्हे जे दाखल होतात तर याला कारणीभूत कोण, तर ह्याचं शासन निशाणी झाली पाहिजे, आमची अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
तहसील तहसील लोकप्रतिनिधी.
आणि मावळमध्ये जो असा प्रकार चाललेला आहे तो प्रकार कुठंतरी थांबला पाहिजे अशी पूर्ण शेतकऱ्यांची विनंती आहे. आणि जे आत्ताच्या चालू घडीला जे वातावरण चालू आहे परळीत मावळ होऊ नये ही आमची प्रशासनाला शेतकऱ्यांची
होऊ नये. एक आकन बाकी बोका असं नको व्हायला.
विनंती आणि ही आम्ही कळकळीने विनंती करतो. आणि इथून पुढं काही ह्या सामान्य शेतकऱ्या मावळकड लोकप्रतिनिधीने, प्रशासनाने, कार्यकर्त्यांनी अतिशय एक तनमन लावून ह्या मावळचं अंदर मावळचं सुंदर मावळ कसं होईल हे आपण ह्यापुढील सक्षम राहो असे सर्व याच ठिकाणी प्रशासनाला माझी विनंती आहे. शेतकरी या नात्याने याच ठिकाणी हे ग्वाही देतो आणि या इथं थांबतो. रामकृष्ण हरी.
या संदर्भामध्ये गेले 2.5 वर्षापासून तर हे 8 वर्षापासून प्रयत्न करतोय.
त्याला काय दाबून
आता माझी शेवटची मागणी, आता उपोषणाला बसलोय. जोपर्यंत संबंधित लोकांनी जो भ्रष्टाचार केलाय, गुन्हा केलाय, यांच्यावरती FIR दाखल झाली पाहिजे, अधिकारी बडतर्फ झाले पाहिजेत आणि त्यांच्यावर वसूल लावला पाहिजे. हे झाल्याशिवाय मी माझं उपोषण मागं घेणार नाही.
संबंधित आपण जर बघितलं तर या ठिकाणी जो सावळे गाव आहे, या सावळा गावामध्ये आपण जर बघितलं तर संतोष हुजरे हे ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक आहेत आणि जलील भाई शेख हे शिक्षक आहेत. कुठल्याही प्रकारचं या शिक्षकाचा कोणत्याही प्रकरणाशी संबंध नाही आहे आणि हा जो शिक्षक आहे हा शिक्षक संबंधित ग्रामसेवकाशी संपर्क करतोय आणि ग्रामसेवक त्यांना 2 रुपये देऊन काही कामकाजास त्यांना करायला भाग पाडतायत. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणायचं जर असेल तर त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर यांनी सांगितल्याप्रमाणे जी पाईपलाईन आहे, जमिनीतील पाईपलाईन ही त्यांनी काढली आणि ती पाईपलाईन जी आहे संबंधित कामशेत ठिकाणी त्यांनी या पाईपलाईनची विल्हेवाट लावलेली आहे. सदर आशिष जे आहेत यांनी सांगितलेलं आहे की ही सरस चोरीचा हा मामला आहे आणि या चोरी जी केलेली आहे ही चोरी त्यांनी फोटोग्राफ वगैरे पुरावे सकट त्यांनी जी दाखवली की या संबंधित माणसांनी या गोष्टीची चोरी करतात आणि चोरी करूनसुद्धा त्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी संबंधित प्रकरणाची तक्रार वडगाव मावळ पोलीस स्टेशनमध्ये केली होती, आमदारांनाही लेटर दिलं होतं, पंचायत समितीला पण दिली होती, BDOला दिली होती, गटविकास अधिकाऱ्यांनाही दिलेली होती. बऱ्याचशा सरकारी कार्यालयामध्ये त्यांनी या प्रकरणाची दखलपत्र दिलं गेलं होतं, परंतु या प्रशासनाकडून या प्रकरणाकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं गेलं नाही. त्यामुळे या ठिकाणी जे अशील आहेत या ठिकाणी ते उपोषणाला, आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. तर आपल्या मावळ तालुक्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी कशा प्रकारे भ्रष्टाचार आपल्या डोळ्यासमोर होतोय. संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई केली पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि हे जे लोक या ठिकाणी बसले आहेत यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी घेऊन या ठिकाणी हे कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. सदरचा जो प्रकार जो आहे हा आंदर मावळातील कुठल्या एक गावाचा नसून जवळपास 38 ते 40 गावं या ठिकाणी आहेत आणि या आंदर मावळमधील अशा प्रकारचे अनेक भ्रष्टाचार या ठिकाणी उघडकीस येताना आपल्याला पाहायला मिळते. आपण काही क्षणामध्ये जर बघितलं तर काही एका कार्यकर्त्याने आपल्याला सांगितलं की बऱ्याच ठिकाणी अतिक्रमणे झालेली आहेत, बेकायदेशीर नोंदी झालेल्या आहेत जमिनीवरती. तर या सगळ्या गोष्टींना कोण आळा घालणार, कशा प्रकारे याच्याकडे लक्ष दिलं जाईल, प्रशासन कोणत्या प्रकारे याच्यावरती कारवाई करेल याची आशा या नागरिकांना लागून राहिलेली असते. परंतु नागरिकांना कुठेतरी न्याय मिळत नाहीये हे स्पष्ट दिसून येते. कशा प्रकारे आमदार ही या प्रकरणाकडे दुर्लक्ष करताना आपल्याला पाहायला मिळते. जे नागरिक जे आता आहेत यांना कुणी दाद देईल का, या प्रकरणाकडे कुणी लक्ष घालेल का, अशा प्रकारचा प्रश्न इथल्या काही नागरिकांनाही पडलेला आहे. मावळ परिसरसाठी मी सचिन मोरे, वडगाव.